अजगराच्या रडारवर जंगलाचा राजा, गुपचूप येऊन धरला सिंहाचा गळा. व्हिडिओ पाहून तुमचाही उडेल थरकाप. तर कधी कधी जंगलात अशी दृश्य समोर येतात जी आपल्याला कल्पनेकडीलही असतात. नुकताच असाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये एक भला मोठा अजगर सिंहाच्या गळ्याभोवती विळखा घातल्याचे दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये अजगराने अचानक येऊन सिंहावर हल्ला केला आहे. सिंहाच्या सावरण्याची संधी मिळाली नाही. हे दृश्य आजवर कोणीही पाहिले नसावे. मुळातच सिंहाला जंगलाचा राजा म्हणून ओळखले जाते. अशातच त्याच्यावर कोणी हल्ला करणे ही साधी गोष्ट नाही आणि हे दृश्य आता अनेकांना थक्क करणार आहे. सिंहाच्या शिकारीचे बरेच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात, पण अशातच यात थरकाप उडवणारं दृश्य घडत आहे. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये सिंहाची कोणी शिकार करताना तर नाही सिंहाची असल्याचे दृश्य दिसून येत आहे. हे दृश्य संघर्षाचे एक अतिशय धक्कादायक उदाहरण आहे, कारण सिंह त्याच्या ताकद आणि वेगासाठी ओळखला जातो, परंतु अजगराच्या विळख्याने त्याला म्हणजेच हल्ल्याने आश्चर्यचकित केलेले आहे. परंतु या व्हिडिओमध्ये अजगराने शिकार म्हणून जंगलाच्या राजावर म्हणजे सिंहाविरुद्ध त्याची ताकद.